नमस्कार मंडळी, मी श्रद्धा, Shraddha's Easy Recipesमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण लहान मुलांसाठी एकदम हेल्दी असा अंजीर हलवा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. लहान मुलं ड्रायफ्रूट्स खायला खूप कंटाळा करतात, तर तुम्ही अशा प्रकारे हलव्यामध्ये टाकून ड्रायफ्रूट्स लहान मुलांना देऊ शकता. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 3 अंजीर घेतलेले आहेत आणि 3 अक्रोड घेतलेले आहेत. आता हे अंजीर आणि अक्रोड आपल्याला 4 तास किंवा रात्रभर पाण्यामध्ये भिजायला ठेवायचे आहेत. तुम्ही पाहू शकता इथे मी हे अंजीर रात्रभर पाण्यामध्ये भिजवून घेतलेत, यामधलं पाणी काढून घेतलेलं आहे. आता आपण हे अंजीर आणि अक्रोड मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. लागल्यास तुम्ही यामध्ये 2 ते 3 चमचे पाणी देखील घालू शकता. तुम्ही पाहू शकता इथे मी अंजीर आणि अक्रोड मिक्सरला बारीक वाटून घेतलेले आहेत. हा अंजीरचा हलवा जर का तुम्ही मोठ्यांसाठी बनवत असाल तर अंजीर आणि अक्रोड तुम्ही थोडं जाडसर देखील वाटून घेतलं तरी चालेल. आता आपण हलवा बनवायला घेऊया. तर हलवा बनवण्यासाठी मी इथे कढईमध्ये अर्धा वाटीभर तूप काढून घेते. तूप इथे आपण चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तूप चांगलं गरम झालं की यामध्ये मी अर्धा वाटीभर गव्हाचं पीठ घालणार आहे. जेवढं आपण तूप घेतलं तेवढंच आपल्याला इथे गव्हाचं पीठ वापरायचं आहे. आता हे गव्हाचं पीठ आपल्याला लो मीडियम फ्लेमवर तुपामध्ये चांगलं भाजून घ्यायचं आहे. जोपर्यंत पिठाचा रंग बदलत नाही आणि याला छान सुगंध येत नाही तोपर्यंत आपण हे पीठ तुपामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचे. तोपर्यंत आपण अंजीर खाण्याचे फायदे जाणून घेऊया. अंजीर आणि अक्रोड लहान मुलांसाठी तसेच मोठ्यांसाठी भरपूर फायदेशीर आहे. अंजीर खाल्ल्यामुळे पचन चांगलं होतं, हाडे मजबूत होतात आणि आपल्या त्वचेचं आरोग्यसुद्धा खूप छान राहतं. अंजीरमध्ये पोटॅशियमचे प्रमाण जास्त प्रमाणात असते, त्यामुळे ते आपल्या शरीरातील साखरेची पातळी नियंत्रणात आणण्यास मदत करते. सकाळी उपाशी पोटी भिजवलेले अंजीर खाल्ल्यामुळे शरीराला भरपूर फायदा होतो. तुम्ही पाहू शकता इथे आपलं पीठ व्यवस्थित तुपावर भाजून झालेलं आहे. ह्याचा रंगसुद्धा बदललेला आहे आणि खूप छान सुगंध येतोय. आता आपण ह्यामध्ये अंजीर आणि अक्रोडची जी पेस्ट तयार केलेली ती घालून घेऊया. तूप आणि पिठामध्ये आपण ही पेस्ट व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. अंजीर आणि अक्रोडची पेस्ट टाकल्यानंतर आपल्याला हे कंटिन्यू हलवत राहायचं आहे असं, नाहीतर ते कढईला चिपकू शकतं. इथे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी नॉनस्टिकचं भांडं न वापरता स्टीलचं भांडं वापरते. नॉनस्टिक किंवा ॲल्युमिनियम जेवण बनवण्यासाठी फार कमी यूज करायचं, शक्यतो स्टीलच्या भांड्यातच जेवण करायचं.
अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये हा अंजीर हलवा बनवून तयार होतो आणि चवीला तर हा खूप छान लागतो. या हलव्यामध्ये आपल्याला पाणी, दूध किंवा साखर टाकायची गरज पडत नाही, हा चवीला गोड लागतो. तरीसुद्धा लहान बाळ खात नसेल तर तुम्ही यामध्ये थोडीशी साखर किंवा गूळ पावडर घालून देऊ शकता. यामध्ये महत्त्वाचं म्हणजे पीठ व्यवस्थित भाजून घ्यायचं, जेणेकरून ते तोंडामध्ये चिपकत नाही. एकदम मौसूद असा आणि चवीला एकदम भन्नाट असा आपला हा अंजीर हलवा तयार झालेला आहे. तर तुम्हीसुद्धा हा अंजीर हलवा लहान मुलांसाठी किंवा मोठ्यांसाठी घरच्या घरी बनवू शकता, खूप छान लागतो. तुम्हाला माझी ही अंजीर हलव्याची आजची रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.